स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तर आज दसऱ्याच्या दिवशी सकाळी सकाळीच बघा आमच्या मागे काय काम चालू आहे. आमच्या इथे कंपाऊंडच्या मागच्या बाजूला एक खड्डा आहे. त्या खड्ड्यामध्ये पडले कुत्र्याचं पिल्लू. तर ते कुत्र्याचं पिल्लू रात्री पडलं होतं, मध्यरात्री. आता एवढ्या मध्यरात्री पडल्यानंतर कोण जाणार हे मध्यरात्री काढायला? तर ते पिल्लू रात्रभर इतकं ओरडत होतं. मग सकाळी उठल्याबरोबर आम्ही बघितलं तर ते वरती बसलेलं होतं. खड्ड्यामध्ये जास्त पाणी नव्हतं. आम्ही त्या खड्ड्यामध्ये भरपूर झाडांचा कचरा टाकलेला आहे, तर त्यामुळे ते त्या कचऱ्यावरती बसलेलं आहे. तर ते त्या खड्ड्यामध्ये ना बऱ्याच वेळेस असे कुत्र्याचे पिल्ले काय काय पडत असतं, तर नेहमीच काढावं लागतं. मग यांनी एका काकांना बोलवलं आणि मग त्यांनी ते कुत्र्याचं पिल्लू काढलं आणि अशा पद्धतीने यांनी एका छोट्याशा कुत्र्याच्या पिल्ल्याचा जीव वाचवला.
आता पिल्लू आम्ही काढलेलं आहे इथं कुत्रीचं, त्याचा जीव वाचला. तिकडं किती पिल्ले आहे मामा?
5 आहे पुरे.
हा का? अरे वा, 5 पिल्ले. हे इथं सेफ राहतील का तिकडं कुठं न्यायची त्याला?
इथंच राहतील सेफ ते.
हा का?
तर यांनी त्या काकांना सांगितलं की आता ते पिल्ले परत येऊ नये म्हणून काहीतरी आडोसा लावा. तर त्या दरवाजामध्ये ते असे झाडांच्या फांद्या तोडून लावत आहेत काका. तर इथे एका घराचं कोणाचं तरी अपूर्ण काम राहिलेलं आहे, तर ते असंच ओपन आहे. त्यामुळे या खड्ड्यामध्ये ना कुत्र्याचे पिल्ले किंवा बकरीचे पिल्ले पडत असतात, तर असेच नेहमी काढावं लागतात कोणाला ना कोणाला बोलवून. आणि त्यानंतर मग आमच्याही घरातले कामं पडलेले होते. घरात मी कामं आवरले तोपर्यंत यांनी हे कुत्र्याचं पिल्लू काढलं आणि त्यानंतर मग आम्ही बाकीचे कामं आवरले.
जय भीम.
आज आहे विजयादशमी, म्हणजे सम्राट अशोक विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन.
तुम्हा सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मनापासून शुभेच्छा.
शुभेच्छा. तर हा सण आपण केव्हापासून साजरा करतो? विशेष करून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धम्माची दीक्षा दिली तेव्हापासून जास्तीत जास्त हा सण सेलिब्रेट करतो. तसं तर सम्राट अशोक विजयादशमी ही बुद्धकाला म्हणजे पूर्वीपासून आहे, भगवान बुद्धाच्या काळापासून.
पूर्वीपासूनच
तर तेव्हापासून हा सण सेलिब्रेट करतात, पण आपल्याला माहीत नव्हतं. जेव्हापासून आपल्याला बाबासाहेबांनी बुद्ध धम्माची दीक्षा दिली तेव्हापासून आपल्याला हे सण माहीत झाले. तर चला आपण आज हा सण सेलिब्रेट करू. तर तुम्ही कशा पद्धतीने साजरा करता तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हीही हा सण एकदम छान पद्धतीने सेलिब्रेट करतो, तर तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि आज आम्हाला फुलं हार लावायचे आहेत दरवाजाला, दुकानाला, पूजा वगैरे करण्यासाठी.
आणि बाजारामध्ये पण ताईकडे पण जायचंय घरी.
हा, बाजारात जायचं, मग त्यासाठी तेच ना, फुलहार आणण्यासाठी बाजारात जायचंय आणि तसंच आम्हाला तिकडच्या घरी पण जायचंय. आम्ही तिकडच्या घरी पण जात असतो नेहमी दसऱ्याच्या वेळेस. तर चला आज आम्हाला खूप काम आहे, पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल.
बाजारात आल्यानंतर आज सगळीकडे झेंडूचे फुलंच दिसत होते, कारण की आज दसरा असल्यामुळे दसऱ्याच्या निमित्ताने झेंडूचेच फुलं विकायला असतात बाजारात, झेंडूचे फुलं आणि आपट्याचे पानं. तर आम्हाला पण झेंडूचे फुलं घ्यायचे आहेत, पण सर्वात अगोदर आम्ही फ्रूट घेतले. तर घरी जाताना काही ना काही फ्रूट फळ न्यावे लागतात खायला. फ्रूट घेतल्यानंतर आम्ही ही झेंडूचे फुलं घेतले आणि झेंडूचे फुलं घेतल्यानंतर जाता जाता सर्वात अगोदर आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करायचं होतं, तर त्यासाठी आम्ही फुलं घेऊन इथे आलो. इथे बाबासाहेबांना फुलं अर्पण केले, वंदन केलं, थोडेसे फोटो काढले, काही रील्स शूट केल्या आणि त्यानंतर घराकडे निघालो. तर ही उभी शूटिंग आहे. रील्स शूट करण्यासाठी एक जणांना यांनी सांगितलं होतं शूट करायला, तर त्या पद्धतीने त्यांनी शूट केली. त्यानंतर मग आम्ही राहिलेला छोटासा ब्लॉग शूट केला आणि त्यानंतर आम्ही पुन्हा घरी निघालो. घरी आल्यानंतर आज सणानिमित्त सगळे एकत्रच आलेले होते इकडच्या घरी, पण आम्ही सर्व शूटिंग काही घेत नाही, कारण की सर्वच जण कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी कम्फर्टेबल नसतात. आणि आपल्या ताई तर असतात नेहमी, ताईंचं काही नसतं, ताईंना कॅमेऱ्यासमोर यायला काही वाटत नाही, कारण की त्यांना सवय झालेली आहे. आम्ही नेहमीच ब्लॉग करत असतो घरी आल्यानंतर. आणि एक आमची सई आहे, तर सईला आमच्यासोबत शूटिंग करायला म्हणजे छान वाटतं तिला, तर त्यामुळे ती अजिबात लाजत नाही, छान बोलते पण.
मग
आता मम्मी सोबत.
अरे वा वा वा, तुझी तर मज्जा आहे मग. हा,
तुझा मोबाईल पाहण्यातच busy.
Happy Dussehra.
Same to you. Copy रे माझी घे. बाबू बरा आहे ते बघ, बाय कर.
बाय.
तर यांचं चालू आहे फुलं हार विणण्याचं काम आणि सईचं इकडे कार्टून पाहायचं काम चालू आहे. सई इकडे बघ.
सई हे बघ, खायला काय आणलं बघ काकू.
सई कार्टून पाहण्यात बिझी सई आमची.
खायला म्हणलं तर लगेच वाट.
तर चला अजून बरेच माळा बनवायच्या, मी पण बनवू लागते.
दरवाजाला बांधतो मी.
आम्ही दोघांनी मिळून सर्व झेंडूच्या माळा बनवल्या दरवाजांना लावण्यासाठी आणि यांनी त्या माळा पटपट दरवाजाला लावल्याही. आणि इथे ओट्यावर बघा दिदीने खूप छान रांगोळी काढलेली आहे. आज आता सध्या दिदी घरी नाही, ती बाहेर गेलेली आहे. त्यानंतर यांनी आईबाबांच्या फोटोंना हार घातले आणि आम्ही दोघांनी मिळून आईबाबांना वंदन केले. त्यानंतर सर्व घरातल्यांच्या मोठ्यांच्या पाया पडलो, पण आम्ही सर्वच काही शूटिंग केली नाही.
Aeroplane up in the sky, fair and going, flying so high, over the hills and over the hill. Aeroplane, aeroplane, please take me.
Thank you मन.
Thank you.
इथे पपईची झाडं लावलेली आहेत ताईंनी, तर खूप छान पपया आलेले आहेत. आणि सईचं काम चालू आहे बघा इथं झेंडूचे फुलं तोडण्याचं काम. आणि सईने खूप छान पोएम म्हणून दाखवली, ती अजिबात लाजत नाही बोलायला, खूप छान बोलते ती. टाकू नको दीदी, मारन तुला.
चालायचं.
त्यानंतर पुन्हा आम्ही निघालो घराकडे जाण्यासाठी. घरी जाताना परत आम्ही झेंडूचे फुलं घेतले. तिकडचे घरी जाताना थोडेसे घेतले होते, तिकडे माळा बनवल्या आणि तिकडेच ते फुलं पूजासाठी ठेवले. आणि इकडच्या घरी येण्यासाठी आमच्या दुकानासाठी अजून काही फुलं घ्यायची होते, तर मग परत फुलं घेतले आणि त्यानंतर आम्ही पुन्हा घराकडे निघालो. आमच्या घराकडे जाताना इथे एक नदी आहे बघा, या नदीला सध्या खूप पाणी आलेलं आहे. आणि आमच्या इथे एका ग्राउंडवरती रावणाचं दहन केलं जातं. तर इथे खूप मोठा रावणाचा पुतळा बनवलेला आहे आणि तिथे खूप रात्री मोठा कार्यक्रम असतो आणि तिथे रावणाचं दहन केलं जातं. तर ही परंपरा खूप वर्षापासून चालू आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत घरी. आता बराच उशीर झाला आहे घर तिकडनं येता येता. तर अजून आम्हाला इकडच्या घरच्यासाठी फुलं हार बनवायचे आहेत. फुलं आणलेत, हार बनवायचेत आणि दुकानासाठी पूजा पण मांडायची. तर चला आता आम्ही बाकीची तयारी करू, पुन्हा भेटू. तर आता इथे बसलेत हे हार विणायला.
हारामध्ये सोनं टाकायचे.
भरपूर फुलं आणलेले आहेत आपल्याला दुकानासाठी, दरवाजासाठी. तर आता एवढे माळा विणायला भरपूर वेळ लागेल. आणि हे आणलेलं आपलं सोनं. <laughs> तर हे कसं याचे काही पूजामध्ये आवश्यकता नसती, पण आपल्याकडे कोणी येतात ना मुलं, काही लोक येतात सोनं देण्यासाठी, सोनं द्यायचं शेंग.
सोन्याला शंख पण कशी आली शंख एवढी.
हा <laughs> मी तर पहिल्यांदा आणि आपण झाड लावू.
आता आपण याची बी धरू आणि आपण सोन्याचं झाड लावू. आता आपल्या इथे सोनं सोनं मग आपण मग वाटू सोनं, सर्वांना श्रीमंत करू आपण सोनं देऊन.
<laughs> हा. तर चला आता हे माळा विणतायत, मला करायचं आहे स्वयंपाक. दोघं जणांनी काम केलं तर पटपट आवरण, हे की नाही? तुम्ही तुमचं काम करा, मी स्वयंपाक करते.
बर
तर बघा यांनी एवढ्या माळा विणलेल्या आहेत इथं मोठी दुकानासाठी आणि दरवाजासाठी, घरासाठी सर्व माळा विणून झाल्यात. आता ह्या माळा बांधू, कारण की आता आपल्याला शूटिंग करायला कोण नाही. आपण माळा बांधू आणि नंतर दाखवू.
चालेल.
चला. तयार केलेल्या माळा सर्व बांधून घेतल्या आणि त्यानंतर पूजेची तयारी केली. तर इथे बघा हॉलच्या दरवाजाला इथे माळा बांधत आहेत. त्यानंतर दुकानाच्या दरवाजाला बांधल्या, पण बाहेरून सध्या अंधार आहे, त्यामुळे दुकानाच्या आणि बाहेरच्या दरवाजाच्या माळा काही जास्त दिसणार नाहीत. सर्व माळा दरवाजाला लावून झाल्या. त्यानंतर मी घरामध्ये पूजा मांडली. त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून पूजा केली. त्यानंतर बुद्धवंदना घेतली. दुकानामध्ये पण आम्ही पूजा केली. संपूर्ण बुद्धवंदना घेतली आम्ही. पण इथे पूर्ण बुद्धवंदना मी यामध्ये दाखवत नाही, कारण की ब्लॉग खूप मोठा होतो.
ओम नमः धम्मं नमः
संघं नमामि. तर बघा, आज मी अशा पद्धतीने साधी आणि सिंपल पूजा मांडलेली आहे आणि इथे आपला पवित्र ग्रंथ भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पूजेसाठी ठेवलेला आहे आणि इथे छोटीशी रांगोळी काढली. तर अशा पद्धतीने आज आम्ही धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा केला.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मनापासून शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.